कशा कशामध्ये घुसखोरी करणार आहेत? अध्यात्म, वारकरी संप्रदाय याला एक प्रतिष्ठा होती. गेल्या पाच सात वर्षामध्ये ही प्रतिष्ठा पणाला लावायचं काम राजकारणासाठी आर एस एसनी केलं. वारकरी संप्रदायाला बदनाम करण्याचं काम केलं आणि त्यांचेच ॲक्टिव्हिस्ट कीर्तनकार म्हणून आर एस एसनी घुसवले. होय, आम्ही मान्य करतो ई व्ही एम घोटाळा आहे, पण त्याचबरोबर लोकांचे मन आणि मेंदू याच्यामध्ये एक वेगळा विचार पेरण्याचं काम आर एस एसच्या कीर्तनकारांनी केलं. आता त्यांना किती कीर्तनकार म्हणायचं हा प्रश्न गंभीर आहे. बाळासाहेब थोरात सारख्या नेत्याला संपवण्याची धमकी द्यावी, तेही आम्ही नथुरामजी गोडसे होऊ अशी धमकी द्यावी. अरे कोण आहे हा संग्राम? कसला आहे हा कीर्तनकार? काय याचा अध्यात्म? काय कुठं केलं याने अध्यात्म? कोण हा तुषार भोसले? कोणती भाजपची आध्यात्मिक आघाडी कधी जन्माला आली? यांचा इतिहास काय? काय यांना अभ्यास आहे? धमक्या देणं, जिवे मारण्याच्या धमक्या देणं हा कोणता विचार आहे? महात्मा गांधीला संपवणाऱ्या नथुरामजी गोडसेंची पिल्लावळ महाराष्ट्रातल्या एका नेत्याला धमकी देते आणि गृहविभाग गप्प आहे. ह्याच्या जाग्यावर अशाच पद्धतीचं स्टेटमेंट दुसरं कोणी दिलं असतं तर आतापर्यंत N I A, A T S काय काय आलं असतं. गंभीर आहे. गृह विभाग शांत आहे, एन आय ए शांत आहे. का या संग्रामला U A P A act अंतर्गत जेलमध्ये का टाकत नाहीत? कसला आलाय बापू? काय करायला निघाला तुम्ही? दुर्दैव आहे. नथुरामजी गोडसे जी कुणाला लावताय? आतंकवाद्याला? कुणाचं उदात्तीकरण करताय? गोळ्या झाडणाऱ्याचं विदा उदात्तीकरण करताय? त्याची पिल्लावळ महाराष्ट्रात कधी जन्माला आली? ईव्हीएम हॅकिंग जेवढं वापरलं त्याच्यापेक्षा डबल ही मेंदूवरला हॅकिंग यांनी वापरलेलं आहे. प्रबोधनाच्या नावाखाली पक्षाचा प्रचार करायचा, नेत्यांचा प्रचार करायचा, विचारधारेचा प्रचार करायचा, हिंदू मुस्लिम द्वेष पे पेरायचा. त्या संगमनेरला जे पहिलं पाऊल उचललंय त्याचं स्वागत केलं पाहिजे आणि राज्यभर यांना रोखलं पाहिजे.
सत्ता तुमची, गृहमंत्री तुमचा, आणि तुम्ही कीर्तनामध्ये परिवर्तन करायला निघाले. हिंदू मुस्लिम कुणाची भाषा बोलताय? कुठून ट्रेनिंग घेऊन आलात? उत्तर प्रदेश. हा आमचा महाराष्ट्र पुरोगामी बहुजनांचा, फुले शाहू बाबासाहेबांचा महाराष्ट्र तुम्ही संपवायला निघालात. संत तुकाराम ज्ञानेश्वरांचा महाराष्ट्र हायजॅक करायला निघालात. हे तुषार भोसले, धमक्या देणं, नौटंकी करणं थांबव. त्या परभणीमध्ये कीर्तनकाराचं हत्याकांड झालं, मोर्चा निघाला, हा Deepak Kedar तिथं होता, तुषार भोसले नव्हता. तुषार भोसलेला दंगली कशा पसरवता येतील, हिंदू मुस्लिम कसं करता येईल याचं जास्त पडलंय. हे संग्राम बापून हे ते जेलमध्ये टाकले पाहिजेत अशी आमची मागणी आहे. कदापि या महाराष्ट्रामध्ये आर एस एसचे थेरं चालणार नाहीत. आर एस एसनी बिलकुल या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत अध्यात्माला बदनाम करू नये, वारकऱ्यांना बदनाम करू नये आणि यांना कीर्तन करण्यापासून महाराष्ट्रामध्ये गृह विभागाने बंदी आणावी. मुस्लिम आणि हिंदू यांच्यामध्ये दंगली भड भडकवतील, यांच्या प्रबोधनातून हे माणसं माणसं विभागतील, विभाजन करतील आणि महाराष्ट्र वेगळ्याच उंबरट्यावरती नेऊन उभा करतील. आम्हाला यवतची दंगल झाली, कशी झाली माहीत नाही. इथं सुलेमान खानला मारलं, ते कसं मारलं? हे पेरले जातंय म्हणून हे उगवलं जातंय. आणि गृह विभागाची आय बी कुठे आहे? स्पेशल ब्रांच कुठे आहे? इंटेलेक्च्युअल ब्युरो कुठे आहे? एन आय ए कुठे आहे? छापेमारी करा या संग्रामवरती, छापेमारी झाली पाहिजे. या सगळ्याची पुस्तकं वगैरे जप्त झाले पाहिजेत. कुणाकडून केडर घेऊन आले? नथुरामजी गोडसे होऊ म्हणेन जी, नथुरामजी नथू गोडसे फिडसेचं या ठिकाणी उदातीकरण चालणार नाही. नथुराम गोडसेचं नाव घेणाऱ्या प्रत्येकाला त्या ठिकाणी जेलमध्ये टाकलं पाहिजे. बिलकुल अशा प्रवृत्तीचं उदातीकरण या महाराष्ट्रामध्ये चालणार नाही. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. वारकऱ्यांची एक वेगळी या मातीमध्ये मजबूत अशी मानवता, समानता, समता या विचारावर उभा असलेली एक विचारधारा आहे. आळंदीच्या माध्यमातून, अनेक याच्या माध्यमातून जी घुसखोरी झाली आहे ती तात्काळ थांबवा. आणि बिलकुल या ठिकाणी अशा आतंकवादी विचारसरणीचं जर उदातीकरण कुणी केलं तर याद राखा, आता आम्ही गृह विभागाला इंटरफिअर करा म्हणतोय, पण मग आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी भूमिका घ्यावी लागेल, मोठी भूमिका घ्यावी लागेल. हे सगळे कीर्तनाच्या विचाराच्या नावाखाली हे काय पेरायला निघाले त्याची चौकशी झाली पाहिजे. बिलकुल या ठिकाणी त्या थोरात यांना जी धमकी दिली त्याची चौकशी करा आणि कोण प्रवृत्ती त्याला जेलमध्ये टाका, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी.